भांडारेकर यांना भेटायसाठी चक्रधर स्वामी गेले. तर चक्रधर स्वामी गेल्यानंतर निळभट भांडारेकरांची भेट झाली. पण चक्रधर स्वामी काय बोलले की भट्टो मागील पाठी पहा. तर प्रश्न काय होता आणि उत्तर काय होतं आणि शास्त्र कोणतं होतं? दंड.
दादांनी सुंदर असा प्रश्न विचारलेला आहे आणि ह्या प्रश्न कालच्या सत्संगामध्ये मी थोडासा स्पर्श पण केला. ती लीळा समोर आणा. पूजनीय भांडारेकर च्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे, सत्य काय आहे, मुक्ती कशात आहे, हित कशात आहे, एक जाणीव त्यांना निर्माण झाली. जेव्हा सत्याची ओढ निर्माण होते तेव्हा माणसामध्ये तळमळ निर्माण होते. एखाद्या गावाला आपल्याला जायचं आहे बघा, 6ला जायचं, रात्र झोप येते का? कधी उठू, कधी बस पकडू, तो वेच आपल्याला लागलेला असतो. एखाद्या व्यक्तीला भेटायचं, एखादी वस्तू आणायची, एखाद्या गावाला जायचं, कार्यक्रमाला जायचं, आपल्याला वेध निर्माण झालेला आहे. त्यांना वेध कोणता होता, वेध कोणता होता, मुक्ती कशाने भेटेल, माझं हित कशात आहे, आणि हे शोधण्यासाठी रात्रभर तळमळत होते. आता सकाळी उठल्यानंतर जरी आपल्याला कुठे जायचं असलं आणि किती वेळ असला, किती आवडी असली, आपण दात घासतो, आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि मग बघतो. पण त्यांची अवस्थाच, त्यांची वेच इतका मोठा होता का त्यांना ती दात घासण्याची आणि आंघोळ करण्याची गरजच वाढली नाही. लगेच पुस्तकं घेऊन बसले समोर. ती अवस्था एवढ्या पराकोटीला पोचली का त्या पराकोटीला पोचलेली अवस्था परमेश्वरापर्यंत पोचली आणि परमेश्वर स्वतः आले. आता परमेश्वर कशासाठी आले? भिक्षा मागायला. अनंत ब्रह्मांडांचा नायक शक्तियुक्त परमेश्वर, त्या पदार्थाची त्या परमेश्वराला काय अपेक्षा असणार आहे? काय अपेक्षा नाही आहे. तो भिक्षा कशाची मागायला आलेले? एक जन्म येत दिजो का मा काय होईल ते पाहिजे. देवाने मागितलंय काय? एक जन्म. आणि तो देवाने मागितलेला असताना आपण मात्र जन्म देत नाही. आपण काय देतो? नारळ, सुपाऱ्या, पानं, पैसा, फुलं, लईच काय झालं तर पंचावतार उपार, आहे की नाही, साधू संतांची क्रिया पार देतो काय? परमेश्वराने सांगितलं एक जन्म येत दिजो का मा काय होईल ते पाहिजो. देवाने आव्हान केलेलं आहे, चॅलेंज केलेलं आहे, तू बघ ना, तू एक दे, मग मी काय करतो ते तू बघ. आपण बघायला तयार नाही. आणि देवाने हे सांगितलं, आपलं भविष्य सांगितलं, भूतकाळही सांगितलंय, कुठं कुठं जन्म दिला हे सांगितलंय, परंतु आपण ऐकायला तयार नाही. तोच प्रश्न भांडारेकरांच्या मनात आलेला आहे का अनेक जन्म गेले, आता मी कुठं जन्म देऊ, कशातून माझी प्राप्ती मला भेटणार आहे? आणि मग ती अवस्था तेवढ्या लेवलला पोचल्यानंतर देव आलेले. देवाने भिक्षा मागितलेली एका जन्माची. पाठीमागील फांकी पहा म्हटल्यानंतर ते काय पानाच्या पाठीमागं पाय लावले काय? बघ ना पाठीमागचं तुझे किती जन्म गेले, बघ तुझं लाईफ कुठपर्यंत मायाच्या तमातून काढल्यापासून कुठं कुठं गेला तो प्रवास बघ तू. आपण भूतकाळ विसरून गेलो. आपला धर्म आपल्याला भूतकाळ दाखवून देत असतो, हे आपल्या धर्माचं वैशिष्ट्य आहे.
मायेच्या तमातून निघाल्यापासून परमेश्वराने आपल्याला सांगितलंय ना, तीन मूळ सृष्ट्या झाल्या, नंतर प्रवाससृष्टीत कोणते कर्म फळ, कोणत्या कर्माने काय भेटल हे बी सांगितलं. याचा अर्थ आपण इथून आज करतोय तर इथून मागं केलं नसेल काय, आणि कुठं कुठं आपला प्रवास झालाय याचा तर्क कुतर्क अंदाज तर बांधता येतो की नाही आपल्याला. भूतकाळ आपल्याला परमेश्वराच्या तत्वातून कळतो आपल्याला, आपण कुठून आलोय, वर्तमानात काळ कसं जगायचं हे परमेश्वर सांगता, आपली लाईफस्टाईल परमेश्वर सांगताय. आणि कसं जगलं, कसं केलं, कसं वागलं, कसं राहिलं तर आपल्याला काय भेटणार आहे भविष्यकाळसुद्धा सांगताय. तुम्हाला ज्योतिषशास्त्राकडे जायची गरज नाही, ज्योतिषाकडे जायची गरज नाही. स्वामी श्री चक्रधरांनी तत्त्वज्ञानातून तुमचं सर्व भविष्य सांगून टाकलेलं आहे. तू असा वागला तर असं भेटल, तसा वागला तर तसा भेटल, असा बोलला तर तसं तुला भेटल, हे सारं सांगून टाकलेलं सर्व काही आपलं आहे. त्यांनाही तीच शंका निर्माण झाली असेल. म्हणून देव आता पाठीमागं बघ, पाठीमागं बघितल्यानंतर लक्षात घे, जाणून घे. त्यांना बी मनामध्ये निगेटिव्ह भाव आला, नकारात्मक भाव आला. आपण अनादी अविद्युक्त मतित्रय आहे. पहिल्यांदा तर आपल्या मनामध्ये काय भाव येतो? नकारात्मक भाव येतो. देवाने तर सांगितलं जीव दोषदर्शी काय, त्याच्यावर दोषच पाहतो आपण बाईक. पण परमेश्वराने सांगितलं जिथे जाल तिथं गुण घ्या. आता दुसऱ्याचे गुण घ्यायचे, पहिले आपण गुणी असायला पाहिजे. आपल्यातच ते गुण नसतील तर आपल्याकडं ते कसं नजर निर्माण होणार, ती दृष्टी निर्माण होणार आहे. म्हणून परमेश्वराने काय सांगितले सिद्धांत आपल्या लक्षात घेतले पाहिजे. आता त्यांच्याही मनात ती भावना आली का एवढी सुंदर श्रीमूर्त माझ्या मनातले ओळखू शकतात आणि यांना भिक्षा मागायची वेळ यावी, काळ का रुसला यांच्यावरती? ही मनात नकारात्मक भावना पूजनीय भांडारेकरांच्या मनात आली. तुमच्या आमच्यातच मनात येणं हे साहजिक आहे, त्यांच्या मनात येते. याचा अर्थ जीव इथून तिथून जातीत्वाने एकच सांगितलंय, ते जीव आहे, आपणही जीवच आहोत. ते परमेश्वराला प्राप्त करू शकले, आपणही परमेश्वराला प्राप्त करू शकतो. यातून आपण समजून घ्यायचं, जाणून घ्यायचं. ज्यावेळेस त्यांच्या मनात आलं त्यावेळेस 0 मिनिटात दुसऱ्या मनाने त्यांच्यावरती ताबा केला की अरे काळ यांच्यावर रुसला नाही, काळच यांच्या ताब्यात आहे. हे काळाचे काळ आहे, परब्रह्म परमेश्वर आहे, माझे हितक्ष आहे, परमेश्वर माझा हितक्ष आहे. ही भावना निर्माण होणं म्हणजे तत्वावरती चालणं. जीवाला स्वतःचं हित कधीच कळत नाही. ते हित कळणं म्हणजे दैवराटीचं होणं, ते हित कळणं म्हणजे परमेश्वराचं होणं, ते हित कळणं म्हणजे बोधाचं दातृत्व आपल्याला परमेश्वराने दिलं याचं लक्षण असणं. आपल्याला हित कळत नाही आणि ते हित कळताच हे माझे हितक्ष म्हणून टाकून सोडून दिले, चालले. त्यांच्या मिसेस काय म्हणत होते, गरम पाणी केलं म्हटले. त्यांनी जे सांगितलं ते मत, ते म्हटले मी ज्यांचा होतो त्यांचा. आपण देवाचा होतोय कधी? असं म्हणतोय का मी देवाचा आहे? पण कधीच होत नाही. जीवत्वातून आपण बाहेरच पडत नाही. एखाद्या साधू संतांना जरी म्हटलं ना सहजच मग तिनं आपण मी विचारत असतो बाबा कुठले, का बाबा पार तालुका सांगतात, गाव सांगतात, जिल्हा सांगतात, गावातली लोकसंख्या सांगतात, किती कुटुंबातले लोक हे सांगतात, किती नातू ते सांगतात, त्यांचे नावही सांगतात. जीवत्वातून निघत आम्ही नाही निघत, तुम्ही काय निघणार आहे?
सांगा बरं. जीवत्व कशातून? अनादी अविद्युक्त असलेला जीव, त्याच्या आधाराने हे पाच पिसी निर्माण झालं अज्ञान जीवत्व. या जीवत्वातून आपण बाहेरच पडत नाही. यातून बाहेर पडणं म्हणजे धर्म आहे. देवाने तेच तर पूजनीय भांडारेकरांना सांगितलं की मी तुझा हितक्षे तुला घ्यायला आलेलो आहे. आजच नाही आलो, अनेक वेळा आलो. पाठीमागे जीवनात बघ तू डोकावून, अनेक वेळा तुला बोध दिलाय, अनेक वेळा एका जन्माची भिक्षा मी मागितली पण तू दिली नाही. आज बघ, विचार कर, देत असेल तर चाल लगेच. निघाले. मी आजपर्यंत तुमचा होतो, आता मी ज्यांचा आहे त्यांच्या पाठीमागं चाललो, तुम्ही थांबा म्हटले. आपला हा भाव निर्माण होतो का कधी? दीक्षा घेतली तरी आपण म्हणत नाही की आजपर्यंत मी तुमचा होतो ना आता देवाचा झालो. तर ते काही काळजी करू नका, मी कुठं चाललो जंगलात, येईल ना मी मधून मधून भेटायला, फोन तर आहेच, नाही तरी माझ्या बँकेचं ATM तुमच्याकडेच आहे. तो भावच निर्माण होत नाही आपला, म्हणून देव येत नाही भिक्षेला आपल्याकड. पूजनीय माईम भटांचा तो भाव निर्माण झाला म्हणून तर देव गेले. आचार्यांसाठी देव बसले सिन्नरला, माईम भटांसाठी देव बसले. माईम भटांच्या मनात आलं नाही का? म्हणले बोध झाला, अनेक सृष्ट्या गेल्या, काय फरक पडतो, आता देव कळालाय, बघू. 60 भाज्या खाणारा ब्राह्मण आता भिक्षेचं कसं काय खाणार? नाही. परंतु 0 मिनिटात विचारांनी ताबा मिळवला, पॉझिटिव्ह विचारांनी, होकारात्मक विचारांनी, का आत्ताचा जो देव आहे तो परत भेटेल याची काय गॅरंटी? आत्ताचा जो बोध आहे तो भेटेल याची काय गॅरंटी? आत्ता नाही तर कधीच नाही. एक घास जेव्हा पोटात गेला तेव्हा माईम भट म्हटले आता जिंकलो. आपण जिंकलो म्हणतच नाही कधी, आपण हरलेलो आहे. ज्या रस्त्यावरती जिंकायला चाललो तिथं अगोदरच हरलेलो आहे. लढाई करायच्या अगोदरच आपण हरलेलो आहे. हार ही मनातून असते, विचारातून असते, बुद्धीतून असते. देव आता होईल का नाही, हाव तर धर, मला देव मिळेल, ही भावना तर निर्माण कर, मला देव मिळवायचा इच्छा तर ठेव, ही वासना तर कर. तेव्हा एवढं सोपं आहे का? आम्हालाच नाही भेटणार, तुमचं काय खरं आलंय? तर तुम्हाला नाही भेटणार, मग आम्ही तुमची का पूजा करावी? तुम्हाला का साधुत्व द्यावं, तुमच्या का पाठीमागं पळावं? असा साधू ओळखा का जो म्हटला पाहिजे मला देव भेटेल, तो महानुभाव असतो. कारण देव देवाला देण्यासाठी देव आलेले, न मिळवण्यासाठी नाही आलेले. तुम्हाला जिंकवण्यासाठी देव आलेले, तुम्हाला हरवण्यासाठी नाही देव आलेले. लक्षात घ्या, यतिमुनीचा वेश, जीव उद्धारण्याचं व्यसन, उभयदृश्य अवतार. आणि आचार्य काय स्टेटमेंट देतात? या अवताराकडून जो उद्धारणार नाही तो कोण? आणि तरी तुमच्या मनात शंका असेल तर तुम्ही हारले. जो हारलेला आहे तो महानुभाव नसतो. ही लढाई आपल्या जीवनाची. ही लढाई करत असताना किती वार होतील, तो योद्धा असतो ना, तो वाराचा विचार नसतो करत. राजाने काय सांगितलं, देवाने काय सांगितलं? तो राजा असतो ना, तो शयनगृहात जातो ना झोपायला, त्याच्या झोपण्यासाठी काय असतात? गुलाबाची सारे फुलं असतात, परंतु थोडीशी काडी जरी असली तरी त्याला टोचते. पण जेव्हा तो रणांगणात जातो तेव्हा हजारो घाव त्याच्या अंगावर असतात, त्याला टोचत नाही. आपण परमेश्वर प्राप्तीच्या लढाईत उतरलोय, प्रत्येक घाव घेण्याची तयारी असली पाहिजे. तुम्ही मनातून जिंकले पाहिजे, तेव्हा बुद्धीत जिंकाल, बुद्धी जिंकाल तेव्हा परमेश्वर तुम्हाला जिंकवेल. आपण हारलोय, आपली विचारधारा हारली आहे. भांडारेकरांना जिंकण्यासाठी देव गेले, तुम्हाला जिंकण्यासाठी सुद्धा देव येतील. हे देवाने प्रॉमिस केलंय, नव्या संबंध प्रॉमिस आहे का नाही? हे वचन आहे, भेटेल मी तुम्हाला, भेटेल असं म्हटले ना. असं जर हे वचनच नसतं, प्रॉमिसच नसतं, आचार्याने सांगितलंच नसतं, तर आचार्यांनी सुद्धा आत्मविश्वासपूर्वक धर्म सांभाळला नसता. देवाने सांगितलं मी कुठं भेटेल, कधी भेटेल, ते आचार्यांना सांगितलंय का? तुम्हाला सांगितलंय. आचार्यांना तत्वज्ञान नाही सांगितलंय, मला सांगितलं, हे मी समजलो पाहिजे. आचार्यांच्या ठिकाणी मी मला स्वतःला बघितलं पाहिजे. तत्वसिद्धांतात राहत असताना, धर्म सांभाळत असताना त्या धर्माचा एक भाग आहे आपण, एक पार्ट आहे आपण. परमेश्वराच्या प्राप्तीच्या रस्त्यावरती चालणारा एक योद्धा आहे आपण, असं समजलं पाहिजे. ही सर्वात मोठं योद्धा आहे, सर्वात मोठा पुरुषार्थ आहे, सर्वात मोठं चॅलेंज आहे, सर्वात मोठं आव्हान आहे. याच्या व्यतिरिक्त काही आव्हान आहे का? परमेश्वर प्राप्ती व्यतिरिक्त काही आव्हान आहे का? अनंत ब्रह्मांडाचा नायक चैतन्यापर परमेश्वर, त्याला प्राप्त करणं हे आव्हान घेऊन तुम्ही निघाले बाहेर. सर्वात मोठं आव्हान तुम्हाला स्वीकारलंय, त्या देवाने सांगितलंय, आणि तुम्हाला जिंकवण्यासाठी देव आहे. आचार्यांना जिंकवलं, माईम भटांना जिंकवलं, अर्जुनाला कोणी जिंकवलं? अर्जुन जिंकला का? देवाने जिंकवलं. महाभारताचं शेवटचं प्रकरण, शेवटचा तो प्रसंग समोर आठवा. अर्जुन देवाला बी झाला होता ना आम, मी जिंकलं, मी जिंकलं. म्हणजे तुम्ही नाही जिंकलं, आम्ही जिंकवलं. देवाने तुम्हाला जिंकवायचं ठरवलं. आता तुम्हाला जिंकायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. मनातून कधीच हरायचं नाही. निगेटिव्ह विचारधारा धर्माची नसते. परमेश्वराच्या प्राप्तीसाठीच परमेश्वराने सारा उपद्व्याप केलेला आहे. सृष्टी कोणासाठी, अवतार कोणासाठी, बोध कशासाठी, तत्व कशासाठी, सिद्धांत कशासाठी, आचार प्रणाली कशासाठी, स्थानं कोणासाठी, हे सारं आपल्यासाठी, आपल्याला जिंकवण्यासाठी. आनंद दुमदुंबी हे देव सांगताय. आपण काय खरं नाही हो. एका जन्मात कुठे देव भेटतो का? देव ज्या जन्मात भेटतो नाही तर 50 जन्मात भेटतो. कळालंय ना? तू कशाला निगेटिव्ह आणि चेहरे पडतो तुझे? सर्वात फ्रेश माणसाचा चेहरा.
तो महानुभावांचा असतो. त्याचे सतत चेहरे पडेल, काही दुखत आहे नाही दुखत, मग का बरं पडला? समाधान, अभिलाषा विरहित, ती भावना, ती विचारधारा स्ट्रॉंग. जो स्ट्रॉंग विचाराचा असतो ना तो फक्त आणि फक्त परमेश्वर प्राप्तीचा विचार करतो. जो मध्यम विचाराचा असतो ना तो काय म्हणतो, काय भेटल, कुठे भेटल, किती पैसे भेटल, जायचं यायचं हे परवडल का नाही, सुख खायला प्यायला व्यवस्थित भेटल का नाही, मस्तपैकी मान पान भेटल की नाही, मध्यम विचार. ज्याचे सर्वात खालचे विचार असते ना, एकदम थर्ड क्लास, ज्याला मी थर्ड क्लास म्हणतो, मग तो नामधारक असो, वासनिक असो किंवा साधू संत असतो, तो म्हणतो असा तो तसा, तो नालायक, तो ते, याचं काय खरं त्याचं काय खरं. हे धर्माचे विचार नाही, थर्ड क्लास विचाराचे विचार आहे, लक्षात घ्या. धर्माचे विचार फक्त आणि फक्त माझ्या देवाचा परिवार, माझा देव, आणि तो मिळेल कसा, कुठून मिळेल, कोणाच्या माध्यमातून मिळेल, कोणत्या ठिकाणी मिळेल, हा विचार करणारा महानुभाव असतो, लक्षात घ्या. स्ट्रॉंग विचार महानुभावांचे असतात आणि ते स्ट्रॉंग विचार घेऊनच आपण चाललो पाहिजे. लक्षात आलं तुमच्या? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.